आगामी विधानसभा निवडणुकीचा बिगुल सप्टेंबरमध्ये वाजणार आहे. तत्पूर्वी अनेक इच्छुक आपल्यालाच उमेदवारी मिळावी म्हणून राजकीय समीकरणांची जुळवाजुळव करीत आहेत, तर दुसरीकडे पक्षश्रेष्ठींकडे इच्छा देखील व्यक्त करीत आहेत. माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी सोमवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. बैठकीतील चर्चेवर मास्तरांनी नो कमेंट असे उत्तर दिले. काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून विजयी झाले आहेत. त्यामुळे शहर मध्य या त्यांच्या मतदारसंघात उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. पण दुसरीकडे या मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दावा केलाय. हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहणार हे जवळपास निश्चित आहे. त्या अनुषंगाने माजी आमदार आडम यांनी काही दिवसांपूर्वी माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेऊन तेथून उमेदवारीची मागणी केली आहे. त्यानंतर त्यांनी सिद्धेश्वर साखर कारखान्याचे तज्ज्ञ मार्गदर्शक धर्मराज काडादी यांचीही भेट घेऊन चर्चा केली. तत्पूर्वी त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या समवेत देखील या संदर्भात चर्चा केली होती. आता त्यांनी सोमवारी थेट मातोश्री गाठत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचीही भेट घेतली. आपण आमदारकीला इच्छुक असून मला उमेदवारी मिळावी हाच भेटीचा उद्देश असावा अशी चर्चा आहे. पण मास्तरांनी त्या संदर्भात बोलण्यास नकार देत भेट गोपनीय असल्याचे सांगितले. मोची व मुस्लिम समाजाने शहरमध्य मधून उमेदवारी मिळावी अशी मागणी केली आहे. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडी म्हणून काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी मदत केली होती. आता त्या खासदार झाल्याने त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून आपल्यालाच उमेदवारी मिळावी यावर माजी आमदार आडम मास्तर ठाम आहेत.